हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आज आम्ही गणपती स्थापन करणार आहे आणि पहिल्यांदा आम्ही गणपती यावर्षी बसवणार आहे. तर यासाठी सगळे जे काही निरांजन वगैरे ते स्वच्छ करून घेतलेले आहे. तिथे पाहू शकता, सकाळचा मला डब्बा वगैरे करायचा होता आणि त्यांना दुपारची ड्युटी आहे, तर दोन टाईमची भाजी करावी लागते, म्हणजे सध्या जेवायला आणि त्यानंतर संध्याकाळचे टिफिन घेऊन जातात. तिथे पाहू शकता, कणक वगैरे मळून झालेलं आहे आणि ते ही भेंडी शिजायला ठेवलेली आहे. आणि त्यासाठी त्यानंतर मी प्रसादासाठी ते रवा भाजून घेणार आहे. आज आम्ही आता खूप गडबड आहे, त्यामुळे रव्याचे मस्त मोदक बनवणार आहे, त्यात ड्रायफ्रूट वगैरे टाकून.
शानू, उठा आणि चला, गणपती आणायला जायचं. उठा उठा लवकर. कोणाला लवकर यायचे? नवीन ड्रेस घालायचा आहे. पप्पा चालले मग. चला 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 चला, लवकर उरकायचं आहे. 8:30 वाजले. सानू, नाही यायचं गणपती आणायला? दक्ष, तुला यायचं गणपती आणायला? हां, उठा उठ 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 उठ. चला चला, आपल्याला इथं सगळं डेकोरेशन आहे. लाईट, थोडीशी लाईटिंग आणायची आता मला. इथं करायचं आहे सगळं, फेटा वगैरे हे सगळं सामान ठेवलं.
आता सकाळचं माझं आवरून झालेले आहेत. इथे पाहू शकता, हे गणपतीसाठी ज्वेलरी वगैरे. आता आम्ही गणपती आणायला जाणार, तिथेच घेऊन जाणार आहे आणि तिथे घालून घेणार आहे, कारण त्यानंतर एकदा गणपती बसवलं की उठवता येत नाही, हलवता येत नाही. तिथे पाहू शकता, हे मोत्यांची माळ आणलेली आहे खास करून गणपतीसाठी. बाजूबंद घेतलेले आहेत आणि कमरपट्टा आणलेला आहे आणि छानसा असा फेटा आणलेला आहे गणपतीला. आणि सान्विकाने आमच्या खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती सिलेक्ट केलेली आहे. चला तर आता पटकन आवरते जे काही आहे समई वगैरे, ते आता सगळं सेट करून ठेवावं लागेल. आणि हा पाहू शकता, हा फेटा घेतलेला आहे गणपती बाप्पासाठी, कारण पिंक कलरची गणपतीची धोती आहे, त्यामुळे तो मॅच होईल असं. आणि ते हळदी कुंकवाचं ताट वगैरे घेऊन आणि हे आहे जो कपडा आहे तो घेऊन जाईल. तिथे पाहू शकता, आता माझी साडी घालून झालेली आहे, तयार पण झालेली आहे. मी थोडं साडी मस्त काठाची आहे, थोडीशी गोल्डन आणि पर्पल. फर्स्ट टाईम गणपती बसवणार आहे. तर सकाळची सर्व तयारी झाली आहे, डबा वगैरे त्यांचा करून झालेला आहे आणि त्यांना 12:30 वाजता जायचं आहे. तर सकाळी आम्हाला 11च्या टाईमला गणपती आणायला जायचं आहे. तर सर्व काम आवरले आणि आता पटकन आवरतो, मुलांचं आवरायचं आहे आणि गणपती आणायला जाणार आहोत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आज मी अशी कलरची साडी घातलेली आहे अशी असं लुक केलेला आहे. चला तर इथे आता माझी सगळी तयारी झालेली आहे, फक्त आता गणपती आणायचं आहे. तोपर्यंत म्हटलं हे उरकच, तर इथे थोडंसं क्लिनिंग करायचं आहे. तोपर्यंत म्हटलं एक कलश वगैरे आपलं तयार करून ठेवा. त्यावर स्वास्तिक काढणार आहे, कुंकू आणि हळदी कुंकू लावून घेणार आहे. तिथे सान्विका आहे, ती मला मदत करत आहेत मध्ये. आणि चला तर मग हे सगळं आवरून घेते. कलश आपल्याला स्थापन करायचं आहे, त्यासाठी जी नागिनीची पानं आहेत ती आणलेली आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी वगैरे या कलशात ओतून ठेवणार आहे. आणि सान्विका यावेळेस खूप खुश आहे, कारण तिने स्वतः गणपती चॉईस केलेला आहे आणि फर्स्ट टाईम गणपती नाही, त्यामुळे खूप खुश आहे. कारण प्रत्येकांच्या घरी गणपती येतो, तर आमच्या घरी यावर्षीपासून आम्ही सुरुवात केली. तर बघूया आता आम्ही खूप एक्सायटेड पण आहेत की गणपती बाप्पा येणार आहेत, तर मस्त घरातलं वातावरण पण एकदम प्रसन्न आहे, सगळेजण यात सहभागी होत आहेत. दक्ष पण आमचा मध्ये मध्ये इकडे तिकडे करतच आहे. तर ही आहेत नागिनीची जी पानं आणलेली आहे, ती 5 पानं आपल्या कलशाभोवती आपल्याला ठेवायचे, कलश वगैरे. तर हे सगळं मी तयार करून ठेवते, कारण गणपती बाप्पा आणायला जायचं आहे, तिकडे पण पूजा करायची आहे. तर त्यानंतर मग इथे परत धावपळ नको म्हणून म्हणलं ही अगोदर सगळं इथे रांगोळी वगैरे स्थापन करून ठेवायची आहे, ते सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हळदी कुंकू लावून मी इथे नारळाला आपलं ठेवणार आहे. आणि समई वगैरे जे आहे, जे काही साहित्य आता तिकडे घेऊन जायचं आहे ते घेऊन आहे. विड्याची पान, सुपारी आणि नारळ बोलवलेला आहे तिकडे घेऊन, आणि हळदी कुंकवाचं ताट घेऊन जावे लागेल. बघू आता दक्षूचे फ्रेंड आणि आम्ही सगळे एकत्र घेऊन इथे पाहू शकता गणपतीसाठी हार वगैरे आणलेला आहे. तर मुलांचा बाजूला आवाज तुम्हाला पाहू शकतो, त्यांची मस्ती चाललेलीच आहे, तरी पण आपलं चला पटकनी आवरून घेतो. आणि आता आम्ही गणपती आणायला लवकरच जाणार आहेत. प्रसादासाठी केळं पण आणलेली आणि रव्याचे मस्त असे ते साच्यामध्ये मोदक बनवलेले आहेत, ड्रायफ्रूट वगैरे टाकून, आणि त्यातमध्ये खास करून पायनॅपल फ्लेवर टाकलेला आहे.
चला दक्षू मुकुट घ्या. हो त्यांच्याकडून की तू घालून आण कपडा.
तिकडच घालायचं.
ए टोपी दे रे, टोपी आणली मी त्यासाठी, टोपी नाही.
चला आम्ही गेलो गणपती आणायला. कुठे चालला दक्षू? वाजव काय वाजव वाजव की काय
वाजव टाळ, टाळ वाजव.
वाजव.
वाजवत आणायचं नाही, तिथं वाजवायचं नाही. तुमच्या हातात धरा, आम्ही काय आता हे धरा, हे धरा ना. चला ए दक्ष हात कर धर.
योगा सोडत चालतं तुला.
चला.
चला कुठं गणपती आपल्या तिकडे जायचं आणायला. या साईडला उभा. आम्ही चाललो गणपती आणायला. चला ओ गणपती चाललेलं बघ, असं नाही त्याचा तसंच आहे सिंहासन आहे.
तिकडं बघ, तिकडं बघ.
हा ए इकडे लो.
सुट्टी लागली, चले मेला लगा इधर.
अल्ला बघ वाजते गणपती आलेलं, तिथंच गर्दी आहे.
पाटा तिकडं.
ताटाच तिथे गेल्यावर करता येईल. बघ तिथं गणपती बघ आपला.
आता जाताना मी घेतलंय, आता येताना पप्पा घेणार.
हा आता पप्पा चल बघू, फेटा वगैरे लावून देतात ते सगळं.
काढू नको, थांब, बाहेर येतो बाप्पा. काढू नको आता, बाप्पा बाहेर जायचंय.
अर्धी गर्दी.
राहू दे, इकडे तू.
चला.
कोण आहे तो? फ्रेंड आहे. अरे बापरे, ओळखले बरोबर. हा हा, शाळेतले लगेच ओळखलं त्यांनी.
बापू.
गणपती गेले सगळे.
पाटले मोठा.
चल चल चला, आपला कोणता गणपती हो?
ठीक आहे, ठीक आहे.
प्रेशर. तर आमचा गणपती जो सिलेक्ट केला होता तो चुकून दुसऱ्या कस्टमरने घेऊन गेले, त्यामुळे आमचा गणपती आता आम्हाला भेटाना. तर सानिका थोडी नाराज झाली. तर पाहूया आता याच्यातूनच आम्हाला गणपती घ्यावा लागेल, कारण शाडूच्या मातीचा आम्ही गणपती चॉईस केला होता. तर इथे पाहू शकता हा एकच गणपती शिल्लक राहिलेला आहे समोर. आम्ही त्या गणपतीसाठी फेटा आणला होता, तो ह्याला लावून बघितला तर फेटा लावल्यावर खूप छान दिसतं. आणि नेमका दगडूशेठ हलवाई गणपतीचा एकच शाडूची मूर्ती राहिली होती, कारण आम्हाला मातीचीच मूर्ती घ्यायची होती. तिथे पुढं घ्या कपडा, हा तेवढं बस आहे. त्याला माळ घालून घ्या.
खालून बघ किती घाण झाली.
माती आहे ना, तो मातीचा आहे, त्यामुळे ते तसं लागणार खालून. बघ आता त्याची ज्वेलरी. ठीक आहे, आपला डबा अलगद जरा बघू. लय खाली येते, वरती घ्या आणखीन पॅक. नाही, मागून पॅक केलं का पूर्ण?
नाही, असं बरोबर आहे. हा, पॅक केलं, टाईट केलं, कारण मग तो लूज केला ना तर जाणार नाही असं होईल.
ठीक, बरं ठीक. आता ते घ्या. बस खाली बसा. थांबा एक
घेऊन.
थांबा.
अरे अगं, फक्त हे टाक, हळदी कुंकू हे टाक.
हळदी कुंकू. हो, हळदी कुंकू, हळदी कुंकू आधी हळद लावायची, थोडीच लावायची.
आपली छत्री घे.
हा, तुम्ही हे करा साहेब.
चला पटकन.
Okay okay. हा, हे धरा, ते तिकडून आहे. हे पाट उचललं मग त्यात ठेवायचे. पाट उचललं पाटाखाली ठेवतात ना, त्यांना विचारा.
वाजवायला लागले ते.
हा, पलीकडून पाट उचललं ठेवायचे.
नारळ, नारळ वगैरे, नारळ वगैरे.
काहीच नाही, मोकळं ठेवलंय.
<laughs> नारळ द्या, नारळ दे. हा, ते लाजते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मन की बाळा, आणि चल म्हणा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया. बोला जोरात बाळाने, मोरया.
मंगल मूर्ती. पाठ वगैरे खावा.
चला आता काढायचं असतं खायला हे ना. हळदी कुंकाचं द्यावं मग मी ते राहिले त्याच्यात मोठे पंचपाळ होतं की तिथंच मग असे हळदी कुंकाचं. काय बाबा, गोंधळी गोंधळी दिसताय गणपतीचं.
जाऊ दगडूशेठ.
काय असतं काय?
नाही नाही,
नाही, ते आलो असतो लवकर आम्ही.
अरे लवकर आलो असतो.
गणपती लई कहाणी मोठी आहे काय आता.
बाबा आल्यावर सांगतो तुला आतमध्ये वगैरे. मोठं का हे झालं,
आता काढायचं ना मम्मी त्याला हळदी कुंकू इथं लावा पायाला.
पाहायला लावा.
तर आत ठेवा, ओवाळ्या ना गणपतीला. पाया पडतो सानू पण पाय ओवाळायला.
ओळ घे, ओळ. ये इकडे खाली,
बा करू.
हा जा.
खालच्या पायरी, खालच्या पायरी.
केलं ना मी.
जा ना ओवाळायला.
फक्त वळण मस्त झालं.
लई टाकलं ते.
थोडीशी टाक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया.
गणपती.
जय जयकार.
1 2 3 4.
इकडे एक.
गणपतीचा जय जयकार.
हा ठेवा. ते का हे ठेवा, नीट ठेवू लागा. ते उचल बाळा, ताट उचल, ताट उचला आणि ठेवू लागा. मग दगडूशेठ गणपती आला आपल्या घरी, माहिती आहे का? आता पुण्याचा गणपती आला माहिती आहे, आपण पुण्याचेच आहे ना, बरोबर आहे. याला बरोबर सरळ ठेवला का, तिरका नाही ना? मोरया,
मोरया.
मोरया आला त्यांचा पण. AC लावून ठेवायला माहिती आहे. आता काढायचा मुकुट ना.
जाऊ बघून देता येऊ.
तर अगं आपलं बघ ना आधी इकडे बघा.
बघितलं, जाऊ दे.
या.
आता ते दुसरीकडे होते.
काय काय?
वाकून बघ.
काढा ना आता मुकुट काढा.
काढू वरचं.
गणपती बाप्पा.
वा, गणपती बाप्पालाच यायचं होतं आपल्या इथं सामने आहे ना. बघा मम्मी, छान आहे.
तोच गणपती आला. तुमचं कसं दिसतंय? हात इथं लाव. कुठे इथं? नाही, असा असा. हा.
मस्त मॅचिंग झालं ते है ना हार.
पॅक लावतोय का काढतोय? काढतोय.
छान.
इथून पडल, पडला पडला.
मोठा झाला हार ना जरा. गणपतीच्या साईजनुसार आणला होता आपण ना हार. हां,
कसं घालतात असंच?
डायरेक्ट गळ्यात घालतात हो.
आधी घालायला पाहिजे होतं.
काय नाही होतं, दिसतं ते त्याला काय होतं, दिसलं पाहिजे ना उलट ते.
पुन्हा हार काढताना.
हा आता काढतात मग घालू ना गणपतीला. बघ सोडा खाली. हा तसंच ठेवा, पुढे ठेवा, काय नाही होत. दुर्वा ठेवला का? दुर्वाची येतो का हे त्या हे कानात.
ये ना.
छान वाटतंय तर मस्त. लावा.
हळदी कुंकू लावून
लावा ना तर तिथं मग शांत नाही हेलय.
दिसलं पाहिजे. घे ना बाई जरा हातात.
नाही, लई नाही लावायचं, पायाला लावतात मेन लोक, मूर्तीला नाही लावून देत. ए वाजू नका रे. ते टाळायला बघ बरं सांगू, ते आजीकडे ते त्याला तुटले ते, त्याचा धागा तोडला त्यांनी. अगरबत्ती लावा, धूप.
इसके तोड़ दिया.
ते घे ना याचं लावायचं त्याच्यावर नका. हां तिथं.
सनसेट.
आले की.
या.
बघून येऊ कशी ते दीदीचं.
नंतर आहे ना आपला गणपती बघ ना, इकडे जाऊन तिकडे जाऊन निसती विचित्र आहे. नंतर दुपारी जाऊ आपण. या या. आरतीला या मग.
आरती करायची.
आता आरती करायची, या लवकर. चला तर सगळी आरती करूया आता.
कृपादयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणेन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुंजण तीन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणेन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
तांबर पाणीवर वंदना सरळ सोंडा वक्रा दोंडा त्रिनय दास रामाचा वाटपाये साधना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्घट भारी तुझ विन अनाथ ते आंबे करुणा विस्तार. वारे वारे जन्म मरणा ते वारे हारे पडिलो आता संकट निवार. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. बोनी पाता तुझायचे नाही जारे श्रमले परंतु न बोलवे का साही विवाद करता पडलो प्रवाही ते तू बघता लागे पावस.
बाय. मस्त. काय झालं मनासारखं? लाईट चालू आहे, लाईट लाईट चालू आहे बघा. Bye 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 bye. हां, चला चला घेऊ. अशा पद्धतीने आमच्या गणपतीची घरी स्थापना झालेली आहे. मस्त पूजा आरती वगैरे करून झालेली आहे. ते गेले ड्युटीवर. तर आजची ही देवपूजा आणि आजचे आमचे गणपती तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान मस्त प्रसन्न वाटलं घरात आणि मुलांनी पण खूप सहभाग घेतला. आमची गणपतीची मूर्ती वेगळी होती, परंतु ही पण छान आली, दगडूशेठ गणपती हलवायची. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.